नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि संध्याकाळचे बरोबर 4 वाजलेले आहेत. कोणते एक्स्ट्रा काम करायचं म्हटलं की मला हा टायमिंग खरंच खूप बेस्ट वाटतो. सकाळी आपले ठरलेले काम आपण वेळेत पूर्ण करतो, मग जेवण झाल्यानंतर जो आळस येतो ना, आणि परत आता उन्हाळा सुरू होत आहे आणि ही ऊन इतकं असं वाटते ना की खूप असं उदासल्यासारखं वाटते, घरामध्ये एकदम असं वेगळं वाटते. माहीत नाही काहून तुम्हाला वाटते की ना माहीत नाही, पण मला तर खूपच बोरिंग असं आता वाटायला लागलेलं आहे. ही ऊन जसं जसं वाढत आहे ना तसं तसं असं वाटते की जेवण झाल्यानंतर काहीच काम करू नये, सकाळी लवकर उठावं आणि लवकरात लवकर आपले कामं आवरावं आणि थोड्या वेळ आपण रेस्टच करत राहावं असं वाटते. परत ना माझा प्रत्येक वर्षीचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे की असा का जसं जसं ऊन वाढते ना तसं तसं मला खूप घाबरल्यासारखं वाटते. असं वाटते की कोणी मला काही बोलत आहे आणि मला कोणी खूप रागवलेलं आहे असं वाटते आणि माहीत नाही खूप घबराहट होते. असं वाटते की लिंबू पाणी प्यावं की आपण साखर मीठ पाणी प्यावं, माहीत नाही. तसंही तर माझी BP low होतेच म्हणा आणि उन्हाळा आल्यानंतर तर अजूनच मला उन्हाळा खूपच जड जातो. तसंही ना इकडे आम्ही हिल स्टेशनवर राहतो. आता इकडे MP म्हटलं की थोडंसं हिल स्टेशनच येते, महाराष्ट्र जवळच आहे म्हणा, 100-150 किलोमीटरच महाराष्ट्रावरून मी इकडे राहते. पण ना थोडंसं थंडावा इकडे आहे, त्यामुळे इकडे थोडंसं तरी बरं वाटते. पण महाराष्ट्रामध्ये तर खूपच ऊन राहते रे बाबा, कितीतरी डिग्री. आणि मे महिन्यात तर तुम्ही काही विचारूच नका, एवढी ऊन राहते. पण अजून तर उन्हाळ्याला सुरुवातही झालेली नाही. फक्त आपल्याला मार्च, एप्रिल, मे एवढे सगळे दिवस काढायचे आणि जूनच्या शेवटी शेवटी मग पाऊस पडतो तेव्हा बरं वाटते. म्हणजे 4 महिने पूर्ण उन्हाळा आपल्याला झेलायचा आहे. तर इकडे चिवडा मला करायचा होता, तर कमी गॅसवर मस्त असे पोहे मी तेल आणि हळद वगैरे टाकून कमी गॅसवर भाजून घेत आहे. तर तेवढ्या वेळात इकडचे कामही होत आहे, संध्याकाळचे भांडे वगैरे लावणं. आता हे लावून घेते म्हटलं, पोहे तर कमी गॅसवरच भाजायचे असते. जेवढे आपण कमी गॅसवर भाजू आणि भरपूर वेळ भाजू तेवढे छान असे क्रिस्पी होतात. आणि असे हाताने आपण असे चुरा करून बघायचे, मस्त असं चुरा झाला तेव्हाच समजायचं की आपले पोहे छान असे परफेक्ट भाजल्या गेलेले आहेत. आणि एवढ्या वेळात माझा नक्ष इतक्या वेळा माझ्या जवळ आलेला आहे की तर आता संध्याकाळ झाली का त्याला आपल्या पप्पाची हुरूप लागलेली असते, पप्पा कधी येईल, पप्पा कधी येईल असं त्याचं चालू असते. तसा तर तो 3 वाजता येतो म्हणा, 3 वाजता आल्यानंतर जेवण वगैरे झालेलं आहे त्याचं. आणि आता जसा जसा मोठा होत आहे ना तसं तसं त्याची झोपही कमी होत आहे. आता मी जर त्याला घेऊन झोपली असती ना तर तो आरामात झोपून घेतलं असतं त्यांनी 1-1.5 तास. पण आता मी उठून गेली आणि त्याला माहीत आता मम्मी कामाला लागली आहे, तर मला जसंच मी त्याला किचनमध्ये दिसली का तो समजून जाते, मम्मी 4 वाजले का गं, असा मला म्हणते.
तो ना 7 वर्षाचा पूर्ण झालेला आहे. तो बाहेर वगैरे कुठंही खेळायला जात नाही. त्याचा एक मित्र नाही की कोणी नाही आहे. वाटल्यास नव्याचे तरी मैत्रिणी आहेत म्हणा, इथे जवळजवळच आहे, म्हणजे असं घराला घरा लागून आहेत ना आमच्या, तर ते 2-3 मैत्रिणी तिच्या आहेत, पण त्याचे एकही मित्र नाही, कोणीही नाही. म्हणून ना तो पप्पाची वाट याच्यासाठी बघत राहतो की पप्पा येईल आणि मग मला खेळायला वगैरे नेईल. तर त्याचे पप्पा त्याला ग्राउंडवर घेऊन जातात बॅट बॉल वगैरे घेऊन, आणि मग तिथे मस्त तो निवांत 1 तास खेळतो आणि मग घरी येतो. तर असं त्याचं रोजचं रुटीन असते. त्याच्यानंतर आल्यानंतर त्याचा अभ्यास वगैरे मग चालू राहते, पण त्याच्या बाहेर कोणीही मित्र नाही आहे. आणि सुरुवातीपासून आम्ही वरती राहतो, त्यामुळे मी त्याला कधी खाली जाऊच दिलं नाही. दरवाजा लावून ठेवायची. नव्या जायची खेळायला तर ती दरवाजा लावूनच जायची, तर तो अंदरच्या अंदरच राहायचा. तर त्यामुळे ना त्याला बाहेर जायची सवय आहेच नाही. नव्या मात्र जाते, तिला आवडते खेळायला वगैरे जायला. आता आत्ता मी कमी केलेलं आहे. तसं तर मुलांना वेळही राहत नाही. मग सकाळी उठून शाळेत जाणं, मग 3, 3:30, 4 वाजता ती येते. आल्यानंतर लगेच 5ला ट्युशनला जाते, मग 6 वाजता वापस येते. त्याच्यानंतर थोडा वेळ इकडे तिकडे घालवला की मग तिचा अभ्यासाचा टायमिंगच होतो. आता ती ट्युशनला जात आहे, बघू शकता. आता मी किचनमध्ये आहे, तेवढ्या वेळात माझा नक्ष किती वेळा तरी माझ्याजवळ आलेला होता. आता ती पाणी पित आहे ना, तर त्याने बघून घेतलं की ती पाणी पित आहे तर मला पण पाणी प्यायचं आहे. आता ती ट्युशनला जाईन ना तर त्यालाही अभ्यास करायचा राहील, आणि जेव्हा ती टीव्ही पाहीन ना, <laughs> टीव्ही बघायला सुरुवात करेल ना, तर त्यालाही टीव्ही बघायची राहते. आणि मग त्या रिमोटवरून दोघांचीही काचाकिची होते. आणि मग माझ्या डोक्याला इतकं हेडॅक वाटते ना की हे सिच्युएशन मी कशी सांभाळू, तिला त्याला पाहू की त्याला पाहू. तिला बोललं तर त्याला राग येते. आता तो तर लहान आहे, समजून घेते, पण त्याच्यामुळे जर नव्याला बोललं ना तर ती म्हणते की मम्मी तू मलाच रागवते. पण आता ती मोठी झाली ना, तिला भरपूर काही समजायला लागलेलं आहे. परत तिच्या हार्मोन्स चेंजेसमुळे पण भरपूर चिडचिड करायला लागली आहे. मलाच समजत नाही की तिला मी कसं हँडल करू. आता प्रत्येकच ताई असं असेल म्हणा की ज्यांच्या मुली माझ्या मुली एवढ्या असेल, तर खरंच समजतच नाही मम्मी लोकांना की काय करावं आणि या मुलींना कसं पाहावं आणि का सांगावं. तरी भरपूर मी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, बेटा तू असं करत आहे तर त्याच्यामुळे का होईल, त्याचे परिणाम काय होईल, हे तिला भरपूर मी सांगण्याचा प्रयत्न करते. हे तू करत आहे तर ते बरोबर आहे की नाही, तरी भरपूर तिला सांगण्याचा खूप खूप माझा प्रयत्न असतो. अरे हो ना मम्मी, हो ना मम्मी, अशी ती मला करत असते. मी तिला रागवल्यानंतर ना रात्री झोपायच्या वेळेस मला अलबत इतकं असं वाटते की आज मी हिला रागवून दिलं बा, आपलं काही चुकलं तर नाही, काही नाही, असे खूप विचार माझ्या डोक्यामध्ये येतात. आणि मग मी झोपाच्या वेळेस तिला म्हणते ना, तर मम्मी तुला झोपाच्याच वेळेस दिसते का गं हे सगळं बोलणं, ती मला अशी म्हणते. असो, हे सगळं तर प्रत्येकच घरी घडत असेल. ज्या घरी मुली आहेत, मुलं आहेत, तर तिथे हे सगळं तर होणारच आहे. चला मग आता ती ट्युशनला गेली ना, तर त्यालाही अभ्यास करायचा होता, बघू शकता. मग माझ्याजवळ आला, मम्मी माझं हे अभ्यास आहे, मला हे करायचं आहे. तर आता तो त्याचे पप्पा पण आलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवलंच. तर तेवढ्या वेळात म्हटलं चला आता तुझं 1-2 विषयाचं तरी कंप्लीट होऊन जाईल. आणि ना मुलांना जर सवय असेल ना अभ्यासाची, तर ते मुलं बरोबर अभ्यास करतात. आपला होमवर्क आहे, आपला अभ्यास आहे, बरोबर करतात. आणि त्याच्यानंतर समोरचे जे काही कार्य आहे त्यांची ती करत असतात. आणि ज्या घरी दोन मुलं असतात ना, ते लहान मुलं ना आपल्या मोठ्या म्हणजे मोठे जे भाऊ असतात ना, भाऊ राहो किंवा बहीण राहो, त्यांचंच पाहून तसंच अनुकरण करतात. जर मोठी मुलगी जर अभ्यास करायला बसली की माझा नक्ष बरोबर अभ्यास करायला बसलाच पाहिजे. मी जर तिचा अभ्यास करायला घेतलं ना, तर नाही तू मलाच सांग, मलाच सांग, असा त्याचा आग्रह असतो. तिच्याकडे नको बघू.
तर असे सवय मुलांना पडतात. तर अशा प्रकारे मी मुलांचा अभ्यास घेते म्हणा, पण एवढं आहे की कोणाची बुद्धी जास्त असते, कोणाची कमी असते. पण माझा नक्ष खूप शार्प आहे, अभ्यासामध्ये छान हुशार आहे तो, त्याचं काही तेवढं मला टेन्शन नाही आहे. पण जेव्हा केव्हा तो अभ्यास करतो त्याला मी जवळच पाहिजे राहते. तर त्याने मला किती वेळा तरी बोलवलं बरं का. आता मी चहा ठेवला, चहामध्ये माहिती आहे साखर चहापत्ती पण टाकली. आता हे आले तर हे आल्यानंतरच मी चहा घेते. आता आई होत्या तर 8-10 दिवस तर सोबत आम्ही 4 वाजता दोघीजणी घेऊन घेत होतो. पण आता एकटं चहा घ्यायला कसं तरी वाटते आणि उन्हाळा पण लागलेला आहे, त्यामुळे थोडं आरामातच घेतलं की बरं पडते. त्याच्या तालामध्ये ना मी गॅसच लावायची विसरून गेली, तो आवाज देत होता. तर आता परत आली, गॅस लावलेला आहे आणि त्याच्यानंतर मस्त असं अद्रक टाकेल आणि संध्याकाळचा चहा घेईल. तर इकडे ना तर चिवड्याचा मसालाचे कांदे वगैरे ना मिरच्या वगैरे मी त्याच्यातच टाकून मस्त होऊ दिल्या होत्या. आणि गोडनीम ना वाळला गोडनीम मी टाकत असते. गोडनीम माझ्याकडे आता कधी मिळतो फ्रेश, कधी नाही मिळत, तर मी आणते आणि असं त्याचं हे वगैरे काढून, पानं वगैरे काढून एका वेगळ्या डब्यात ठेवून देते, जसं की त्याला हवा वगैरे लागेल अशा डब्यात ठेवते. म्हणजे तो वाळला तरी पण आपल्या उपयोगात येत असतो धुवून वगैरे. तर तसाच गोडणी मी वापरलेला आहे. तर चहा आता गाळलेला आहे, तर यांना देते आणि माझा चहा ठेवलेला आहे. तेवढ्या वेळात म्हटलं याच्यामध्ये दालिया, तिखट, मीठ जेवढं काही टाकायचं आहे ते सगळं टाकून घेणार आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी मी ना सोप वगैरे टाकते, धने पण टाकत असते बरं का, धनेचे 2 तुकडे वगैरे करून धने पण टाकते. आणि यामध्ये ना तुम्ही चाट मसाला जो आहे ना तो नक्की वापरा. आता माझ्याकडे होता अवेलेबल, तर मग मी चाट मसालासुद्धा टाकून घेणार आहे. सोप वगैरे टाकल्यानंतर चाट मसाल्याने पण खूप छान अशी टेस्ट येते. जर तुम्ही नसेल कधी टाकला तर एका दिवस नक्की टाकून बघा, खूप छान वाटते. तर होता तर थोडासा चाट मसाला टाकला आणि हा मसाला माझा चहा पीतपर्यंत छान असा थंडाही होईल. तोपर्यंत मी नक्षीचा अभ्यासही घेते आणि मला झाडायचा आहे, संध्याकाळची झाडझूड व्हायची आहे, तर झाडून वगैरे घेते, तोपर्यंत तो थंडाही होऊन जाईल. पोहेही थंड होणार जाणार आणि मसालाही थंड होऊन जाणार, तर मग ते छान क्रिस्पीच राहते. एकदा आपण पोहे भाजले की त्याच्यानंतर मसाला वगैरे टाकल्यानंतर आपल्याला गॅसवर भाजायची काहीही गरज राहत नाही. तर ना मक्याचे पोहे ना टाकायची मी विसरून गेली होती, तर परत मी कढई ठेवली लोखंडाची, मग मक्याचे पोहे वगैरे तळून त्याच्यात टाकणार आहे. त्याच्यानंतर मग स्पेस फुल होऊन गेला होता मोबाईलचा, परत मग सगळं मी डिलीट वगैरे केलं आणि आपला फायनली चिवडा तयार आहे. आणि चिवड्यातले दाणे खायला माझ्या नक्षला खूप आवडते, तर तो मला दाणे मागत होता. मग सगळ्यांनी थोडासा नाश्ता वगैरे केला आणि आता म्हटलं आता थंडी तर संपत आहे, तरी पण आमच्याकडे ना सकाळी सकाळी खूप थोडीशी थंडी वाटत असते, तर सकाळचं मी थोडंसं स्वेटर घालतेच. सकाळी अंधारात वगैरे उठलं ना तर स्वेटरची थोडीफार गरज वाटते, तर मग घालत असते. तर चला मग आता जेवढे काही एक्स्ट्रा स्वेटर आहे म्हटलं ते सगळे स्वेटर व्यवस्थित ठेवून देऊया. आणि ना ही तुम्हाला जी थैली दिसत आहे ना, थैली नाही बॅगच आहे ती, मोठी खूप मोठी बॅग आहे. आणि ही मला बॅग ना माझ्या मैत्रिणींनी शिवून दिलेली होती. याच्यामध्ये सगळे स्वेटर्स येऊन जातात, खूप मोठी आहे, भरपूर मोठी आहे. तुम्हाला त्याच्यावरून दिसतच असेल, एक ब्लँकेट्स जाईल मोठा डबल बेडचं, एवढी मोठी ती आहे. तर त्याच्यामध्ये सगळे स्वेटर आरामात येऊन जातात. स्वेटर्स आहेत, टोपा वगैरे आहेत, माझ्या नक्षे 1-2 टोपी असतात त्यांचे वगैरे, ते सगळे सगळे त्याच्यामध्ये येऊन जाते.
तर चला मग सगळे जेवढे काही स्वेटर्स आहेत तेवढे भरून घेते म्हटलं, आता हाता लागला. परत ना बेड त्या साईडनी होता, तर मग परत मी इकडल्या साईडनी केला, कारण की ना तिकडे PVC वगैरे आहे ना, तर ते PVCचं थोडंसं नुकसानच होत होतं. तर म्हणून मी बेड परत इकडे वगैरे केला, परत त्याच ठिकाणी मग परत आपलं सोफा ठेवला. पहिले जसं होतं ना तसंच केलं. जास्त दिवस नाही झाले बरं का, सगळं इकडे तिकडे करून 15-20 दिवस झालेले आहेत. पण कसं आहे ना, सामानाची तेवढीच काळजी घ्यावं लागतं. आपण एवढे पैसे लावून सगळ्या गोष्टी करतो, तर मग ते सगळं व्यवस्थित राहिलंही पाहिजे मेंट. जेवढ्या आपण आपल्या घरच्या वस्तूंची काळजी घेऊ ना, तेवढ्याच वस्तू लाईफटाईम आपल्याला चालतात पण, म्हणजे शेवटपर्यंत आपल्याला साथ देतात. आता माझा फ्रीज माझ्या लग्नाचा आत्ताही मला साथ देत आहे. 13 वर्ष झाले बरं का, तरीही खराब झालेला नाही किंवा काहीही नाही. माझ्या भावाने मला दिलेला होता आंदणमध्ये, तर खूप छान फ्रीज आहे तो आणि गोदरेज कंपनीचा आहे ना, खरंच खूप छान निघाला तो. त्याचा मला काही त्याची काही आजपर्यंत कंप्लेंट नाही आहे त्याची. एखादी वेळेस बिघडला असेल तर बिघडला असेल, पण खूप छान साथ देत आहे. आणि कधी कधी वस्तू आपल्या ठेवण्यावरही राहतो. आपण जर व्यवस्थित वस्तू ठेवल्या ना, वस्तूची काळजी आपण घेतली तर वस्तू भरपूर दिवस टिकतात. पण कधी कधी आपले मुलं लहान पण राहतात, तर लहान मुलांमुळे पण कधी कधी वस्तूचं नुकसान होतेच. माझ्या हातानेच तर तो PVCचा एक पार्ट पडलेला होता, तर ते पण ते लावून देत आहे. तर नक्ष पण कधी कधी बॉल खेळतो ना, तर लागण्याची शक्यता खूप राहते, पण तो इकडे तिकडे जात नाही, तर घरीच खेळायला बघतो. त्याच्यानंतर परत मग मी ड्रेसिंग वगैरे छान असा अरेंज केला, पण शेअर वगैरे नाही केला, मला रात्रीच अरेंज केला ते माझे कपडे वगैरे लावल्यानंतर व्यवस्थित. तर चला म्हटलं थोडंसं तुम्हाला शेअर करूया कशा प्रकारे अरेंज केलेलं आहे. आणि हे ड्रेसिंग कितीही आवरा तरी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला जसं तर तसंच दिसणार आहे, जैसे थे, कारण की मुलं आहेत आणि मुलं म्हटलं की सगळं तर होणारच आहेत. तर अशा प्रकारे मस्त असं अरेंज करून घेतलेलं आहे. चला मग मी इथेच व्हिडिओ एंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.